स्थापन केलं, ज्यांनी इथं जागा दिली आणि ते आपल्याबरोबर आपले सहकार्य पण राहिलेले आहेत, असे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचं शासनाच्या वतीनं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही, त्यामुळं ते उपस्थित नाही. चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत. याचं कुठंतरी शासनाकडनं चुकतंय का, प्रशासनाकडनं चुकतंय का, याची आपण शहानिशा करावी. कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल, अहोरात्र इथं चोवीस तास आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते तेवढे पदाधिकारी सेवा करते, त्यामध्ये प्रशांत परिचारक आहेत, त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही, मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे? आपण तर मित्र पक्षातले आहोत, आपण ते तर बीजेपीचे दोन्ही आमदार आहेत, ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी. दुसरी एक अशी मागणी आहे साहेब की आमच्या